काय रागरोस करू नये, चुकला मागला असलेला माफ करून बाळ.
काय ठेवतात ते काय नाही.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपले भाऊ बंडू घाडगे यांना मुलगी झाली आहे आणि आपण तिकडे आता बारशाला जातो आहे कोंडियात. 4 वाजता आज बारसा आहे आणि आपण आज बारशाला जातो आहे. वाजले 3 आणि टेम्पो इकडून आणि आपण तिकडे जातो आहे. सो चला आपण तिकडे जाऊया, बघूया काय काय मजा येते ते तुम्हाला. मी पण असंच पहिल्यांदाच जातो आहे या साईडला तिकडे. सो आपण तिकडे शूटला ते जातो आहे. तो बोललेला की थोडंसं शूट कर आलास तर. तर बोलो मी आहे घरी तर मी येतो. सो आता आपण जाऊया तिकडे. सो चला आता आपण चाललो, चढतात वरती आता टेम्पोत.
हे तरुणाने उभे राहा जरा.
तर सगळे आता उतरले आहेत आणि आता सगळेजण जातात तिकडे. हे बघा.
आमच्या घरी फोन नाही.
तसंच मावळे असा तुझं आज पान ठेवलेला असा, ह्यो विडो पान ठेवलेला असा मान करून घे आणि त्याच्या मागे कुठला तरी असलेला क्लेश इडा बिडा दूर करून सगळ्यांका सुखी ठेव माझे.
ते नु गो ए
लवकर माझं नाव ठेवा.
काय म्हणता रे? दादा काय गमत नाही म्हणता.
दिलं ना मग. हा बाळ काय? हा दिलं ना, दिलं ना. नंतर सगळ्यांना चान्स मिळणार, सगळ्यांना पाळणा घातलेलं गांगोची वाटे जाऊक मिळणार. हा
अगे वाण बारीक झाली आहे, मोठी होईल.
हा आता आधी बाळाक पाळणा घेऊन दे थांबा जरा.
हा माई गोकडे पाठीमागे माई
आधी नाही, बाळाक पाळणा घातल्याच्या नंतर.
बाळा घालताना
हा होतो. पाळणा म्हटल्याशिवाय गांगोची वाटे घेणार नाही कोणाकडनं.
गोविंद घ्या
हा असा पद्धत
कोणी गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या,
हा माईक माईक.
गोविंद घ्या कोणी गोपाळ. एवढा एवढाच पाच वेळा. गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या,
ठेवते हा.
गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या.
बाळ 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 कुठे आहे?
पाळण्यात घाला.
हा
चले घे, माका तीन पोरगी झाली. तुझी ओटी जरा आता उठ. ते आता तांदूळ घे जराशे.
पाया पण मगाशी घातलेला ना हो.
पुरी जरा. नाही नाही.
बाळाक काय
त्याच्यात टाक आणि पाया पड, तुझ्या देवाचं नाव घे.
पाया पड, पाया पड.
पड पाया.
हा, पड तू.
टोपरा काय खाली.
घे.
मनाच्या मनात घे.
ह्या काढू वरचा. हा? नको?
हा, आता इकडे एवढं लांबून मावळा मावळा उद्घाटन करणार.
ओवी, ओवी.
ए ए, उघड ना ते. हा हा, बोल बोल. बाळाचं नाव म्हणा, ओवी ठेवलेलं आहे.
बाळाचं नाव ओवी आहे.
ओवी, ओवी.
नाही बाय.
झाला.
जाऊ बारशाला अंगाई विनंती करती हात जोडूनी जो बाळा.
अरे वा. ए बंडा, या ना, या ना, घ्या, घ्या. जो जो लाडी बाळा ओवी बाळा, जो जो लाडी बाळा ओवी बाळा, आज तुझ्या ग बारशाला जमल्या साऱ्या आयानी बाया ग, जमल्या साऱ्या आयानी बाया, पाळण्याला धोके देता, पाळण्याला धोके देता, हसली गतानवी जो जो लाडी बाळा ओवी बाळा, जो जो लाडी बाळा ओवी बाळा. या ताईनो या माईनो पाळणा तुम्ही कुणीतरी गाग, पाळणा तुम्ही कोणीतरी गाग, पाळण्याला धोके देता, पाळण्याला धोके देता, हसावी गतानुवी जो जो लाडी बाळा ओवी बाळा, जो जो लाडी बाळा ओवी बाळा. सतीशराव पिता अक्षता अक्षता सून माता, मुखे घेता घेता आनंदली दोघ हो, मुखे घेता गोयता आनंदली दोघ. तुझे आजोबा गातात पाळणा, तुझे आजोबा गातात पाळणा, तुझे आजोबा गातात पाळणा, तुझ्या आजोबा आनंद झाला, तुझ्या आजीला आनंद झाला, तुझ्या बारशात जो जो लाडी बाळा ओवी बाळा, जो जो लाडी बाळा ओवी बाळा, जो जो लाडी बाळा ओवी बाळा. जरा धन्यवाद दिल्याबद्दल. प्रत्येका हौस असता, हौस पुरी कर.
हे बघा सगळी बसली आहेत आता परत जाऊचा घरात.
येळावर जा. सांग सांग बोल. चपला घेतला गो.
तर आपण आता मस्त की जाऊन येलो तिकडनं कोंडियात ना, आणि व्हिडिओ वगैरे मस्त काढला आणि मस्तपैकी तिचं बारसा वगैरे झाला. तिचं नाव ओवी ठेवलं आहे. मस्त की आपण जाऊन वगैरे सगळे आलो, आता घरी आले सगळेजण. जर तुमका माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काहीतरी नवीन आहे यावेळी, बारसा पहिल्यांदाच कोणतरी बारसा जातो आहे, तर यावेळी काहीतरी नवीन आहे. तर तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.